आपली एकंदर व्यवस्था आणि त्या व्यवस्थेची विविध अंग दररोज आपल्याच सर्वसामान्य नागरिकांचे बळी घेत असतात. यातलीच एक अत्यंत खेदजनक घटना नुकतीच पुण्यामध्ये घडली. बातमीनुसार पुण्यातील न्यायालयाच्या एकंदर सगळ्या प्रकाराला कंटाळून एका माणसाने त्याच न्यायालयाच्या इमारतीवरनं उडी मारून जीव दिलेला आहे. याबाबत फार तपशील सध्या उपलब्ध नसले तरी जे काही तपशील उपलब्ध आहेत त्याच्यावरनं असं लक्षात येतंय की साधारणतः 27 वर्ष तो मनुष्य न्यायाच्या आशेने किंबहुना वेड्या आशेने न्यायालयामध्ये चकरा मारत होता आणि या सगळ्या प्रकाराला कंटाळून शेवटी त्याने जीव दिला. आता यातनं काय अर्थ काढायचा? म्हणजे आपल्या लोकांना न्याय मिळण्यापेक्षा जीव देणं, जीवन संपवून टाकणं हे सोपं वाटावं इतक्या खालच्या पातळीपर्यंत आपली व्यवस्था आणि न्यायव्यवस्था उतरलेली आहे, याचं हे एक प्रातिनिधिक उदाहरण आहे. एखाद्या गोष्टीचा न्याय किंवा निवाडा किंवा न्याय तो सोडूनच द्या, न्याय अन्याय या दूरच्या गोष्टी आहेत, पण किमान जो काही बरा वाईट निकाल द्यायचा आहे तो सुद्धा जर द्यायला 27 वर्ष एखाद्या कोर्टाला, एखाद्या न्यायालयाला, एखाद्या प्रकरणाला लागत असतील तर ते अत्यंत लांछनास्पद आहे. आणि मग मुख्य गंमत म्हणजे याच्यावर गंभीरतेने कोणी बोलत नाहीये, कोणी विचार करत नाहीये. ज्या माणसांना आपल्या कायदेशीर हक्कांच्या रक्षणाकरता बाकी काही पर्याय उरत नाही ते नाईलाजाने अशा विविध न्यायालयांमध्ये दाद मागतात आणि न्यायाची वेडी आशा बाळगतात. पण अशा लोकांपैकी बहुसंख्य लोकांच्या पदरी अशी निराशाच येते, हे आपलं दुर्दैवी वास्तव आहे. काही लोक हे आपलं सगळं सहन करतात, कर्माला नशिबाला दोष देत सहन करतात आणि जेव्हा हे सहनशक्तीच्या पलीकडे जातं तेव्हा असा एखादी दुर्दैवी माणूस आपलं जीवन संपवतो आणि मोकळा होतो. पण हे आपल्या सगळ्या व्यवस्थेला अभिमानास्पद अजिबात नाही, किंबहुना लांछनास्पद आहे. आता सर्वोच्च न्यायालय, उच्च न्यायालय किंवा विविध न्यायालय जी आहेत ती स्वतःच्या हक्का अधिकाराबद्दल, स्वतःच्या मान मरातबाबद्दल जेवढे जागरूक असतात तेवढी जागरूकता या प्रकरणात कधी दाखवतात का हो? म्हणजे न्यायालयाचा अवमान याच्यावरनं अगदी तालुका ते सर्वोच्च या सगळ्या पातळीवरची न्यायालय जेवढी जागरूक आहेत, जेवढी सक्रिय आहेत, तेवढी लोकांना नक्की निकाल मिळतोय का, वेळेत निकाल मिळतोय का, नसेल मिळत तर त्याची कारणं काय आहेत, याच्याबद्दल हे लोक कधी सक्रिय होतात का हो? यांच्याकडनं या बाबतीत सक्रियता कधीही दिसून येत नाही.
आता या माणसाने जी आत्महत्या केलेली आहे, या आत्महत्येच्या अनुषंगाने सुद्धा आत्महत्येला प्रवृत्त केल्याची सुद्धा कितीतरी प्रकरणं अगदी तालुक्यापासून दिल्लीपर्यंत म्हणजे सर्वोच्च न्यायालयापर्यंत प्रलंबित असतात. आणि या सगळ्या प्रकरणांवर सगळी न्यायालय आपापल्या परीने कितीतरी उहापोह करून कितीतरी वेगवेगळे निकाल देत असतात. मग आता ज्या माणसाला 27 वर्षात साधा निकाल मिळाला नाही आणि त्यामुळे निराशेतनं त्याने जीव दिला, याच्या आत्महत्येला न्यायव्यवस्थेला जबाबदार धरायचं का? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला देणार कोण? आणि मग जर यांना जबाबदार धरायचं नसेल तर जबाबदार धरायचं कोणाला? हा एक अत्यंत गंभीर आणि दिवसेंदिवस जटिल आणि वाढत चाललेला प्रश्न आहे. दुर्दैवाने याच्याबद्दल कोणी बोलत नाही. म्हणजे सर्वसामान्य नागरिक नाही बोलत, आपली मीडिया आणि समाज माध्यमं नाही बोलत, आपले पत्रकार नाही बोलत, न्यायालय सुद्धा या अशा गोष्टींमध्ये कधी सक्रिय होताना दिसत नाहीत. बाकी छोट्या मोठ्या गोष्टींमध्ये नको इतकी सक्रियता यांच्याकडनं दाखवली जाते. पण तुमच्या कारभाराला कंटाळून जेव्हा एखादा माणूस जीव देतो याची दखल घ्यायला नको का? आता कुत्र्यांना खायला घालण्यावरनं, फटाके फोडण्यावरनं, जलीकट्टूवरनं, याच्यावरनं, त्याच्यावरनं सर्वोच्च न्यायालय कितीतरी वेळा स्वतःहून ते खटले दाखल करून घेतं आणि विविध आदेश आणि निर्देश देतं. पण याच सर्वोच्च न्यायालयाच्या अधिकार क्षेत्रातल्या महाराष्ट्रातल्या एका गावात एक माणूस 27 वर्षात निकाल आणि न्याय मिळत नाही म्हणून कंटाळून जीव देतो, याच्याबद्दल यांना आजपर्यंत स्वतःहून एखादी याचिका दाखल करून घ्यावी, नक्की विलंब का झाला, का होतोय, याला जबाबदार कोण, यात सुधारणा कशी होईल, असं काहीही करावं असं आजपर्यंत का वाटत नाही? ही आपल्या व्यवस्थेची शोकांतिका नाहीये का? न्यायालयाचा मान मरातब ठेवणं हे आपलं सगळ्यांचं जेवढं कर्तव्य आहे तेवढाच अधिकार आपल्याला या सगळ्या कारभाराबद्दल त्यांना प्रश्न विचारण्याचा आहे. जसं आपण सरकारला प्रश्न विचारतो, सरकारच्या विविध अंगांना प्रश्न विचारतो, तसा न्यायालयाला सुद्धा प्रश्न विचारण्याचा मूलभूत अधिकार नागरिक म्हणून तुम्हाला आणि आम्हाला आहे. फक्त बरेचदा होतं काय, न्यायालयाचा अवमान किंवा कंटेम्प्ट ऑफ कोर्ट याला घाबरून किंवा याच्या भीतीमुळे बाकी व्यवस्थांबद्दल लोक जेवढे व्यक्त होतात तेवढे व्यक्त होताना थोडेसे घाबरतात. न्यायालयाबद्दल वक्तव्य करताना ते थोडेसे घाबरतात. पण माझं असं स्पष्ट मत आहे की याबद्दल घाबरण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही न्यायालयाचा ठरवून जाणून बुजून अवमान करत नाहीये, तर न्यायालयाने गेल्या 75 वर्षामध्ये जो कारभार केलेला आहे किंवा अजूनही करत आहे तो समाधानी नाहीये, तो समाधानकारक नाहीये, त्याच्याबद्दल तिथे येणारे नागरिक समाधानी नाहीयेत आणि ते असमाधान आता एवढ्या टोकाला पोचलंय की लोक जीव द्यायला लागले. मग आता याच्याबद्दल प्रश्न उपस्थित करणं आणि याच्यात सुधारण्याची अपेक्षा करणं आणि त्या अनुषंगाने व्यक्त होणं हा काही न्यायालयाचा अवमान ठरणार नाही.
म्हणून या प्रश्नाबद्दल बोललं पाहिजे, व्यक्त झालं पाहिजे आणि जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे प्रश्न विचारले पाहिजे, जाब विचारले पाहिजे. 27-27 वर्ष जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला तालुका आणि जिल्हा पातळीवर निकाल देऊ शकत नसाल तर मग या सगळ्या ज्या आपल्या व्यवस्था आहेत त्याच्याकरता एवढे लोक आहेत, त्याच्याकरता एवढा खर्च चाललाय, त्याच्याकरता एवढ्या सुविधा आहेत, त्याचं करायचं काय? विविध ठिकाणी आपली विविध न्यायालय उघडायची, त्याच्या उद्घाटनाचे मोठमोठे समारंभ करायचे, भाषणं ठोकायची, त्या सगळ्याचा काय उपयोग आहे? जर लोक निकालाच्या आशेने आणि निकालाची वाट बघून जर जीव देणार असतील तर हे सगळे सोहळे करायचेत काय? या सगळ्या प्रश्नांबद्दल एक गंभीरतेने विचार करून काहीतरी उपाय काढण्याची अत्यंत गरज आहे. कोणत्याही प्रकरणामध्ये, कोणत्याही न्यायालयामध्ये ठराविक काळात निकाल मिळाला पाहिजे, याचं बंधन कुठेतरी आलं पाहिजे. बरं, त्याच्यावर काही लोकांचा असा आक्षेप असतो की असं निकाल देण्यात जर घाई केली तर मग अन्याय होऊ शकतो. पण अहो, आत्ता कुठे सगळ्यांना न्याय मिळतोय? आत्ता कुठे इथे रामराज्य आहे आणि आत्ता कुठे इथे आनंदाच्या नंदनवनात लोक नाचतायत? एका प्रकाराने जी आपली व्यवस्था चालली आहे त्याच्यामुळे लोकांना त्रास होतोच आहे ना. मग दुसऱ्या प्रकाराने व्यवस्था राबवून बघा, त्याचा काय त्रास होतोय, काय सुधारणा होतोय, हे काहीतरी करून तर बघितलं पाहिजे की नाही. म्हणजे काहीतरी जी व्यवस्था आहे ती बदलली तर काहीतरी चुकीचं होईल, काहीतरी भयंकर चुकीचं होईल, याची भीती कधी बाळगायची? जर आहे ती व्यवस्था काही चांगलं आणि काही उत्तम करत असेल तर. पण आपल्याकडे ती भीती बाळगायची काहीही कारण किमान मला तरी दिसत नाहीये. कारण जे चाललंय ते वाईटच चाललेलं आहे, असमाधानकारकच चाललेलं आहे. म्हणजे एक तर याच्यापेक्षा चांगलं होईल, वाईट होईल किंवा आहे तसंच राहील. या तिन्ही पर्यायांना घाबरण्याची गरज किमान आज तरी आपल्याला नाहीये. या सगळ्या विषयाबद्दल आपल्याला काय वाटतं? या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं? अवश्य कळवा. धन्यवाद.